एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून युपीआयचे रूल्स बदलत आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर पेटीएम, फोन पे, जीपे, अमेझॉन पे, क्रेड सारख्या युपीआय ॲप्स वापरता तर हे रील आधी सेव्ह करून घ्या. पहिलं, युपीआय ॲपद्वारे आता तुम्हाला तुमच्या अकाउंटचा बॅलन्स दररोज जास्तीत जास्त पन्नास वेळा चेक करता येईल. दुसरं, तुमच्या मोबाईल नंबरला जोडलेल्या बँक अकाउंटचे डिटेल्स तुम्ही दिवसातून जास्तीत जास्त पंचवीस वेळा चेक करू शकता. तिसरं, युपीआय ट्रान्झॅक्शन केल्यानंतर ते जर पेंडिंग असेल, तो व्यवहार पूर्ण झाला नसेल तर किमान नव्वद सेकंदांच्या अंतराने जास्तीत जास्त तीन वेळा तुम्ही त्या ट्रान्झॅक्शनचं स्टेटस काय आहे हे चेक करू शकता. चौथं, युपीआय मोडवर जर तुम्ही ऑटो पे मॅन्डेट दिले असतील, म्हणजे दर महिन्याला एखाद्या ठराविक तारखेला एखाद्या सर्व्हिसचे पेमेंट तुम्ही तुमच्या अकाउंटमधून कापले जाईल यासाठीची परवानगी देऊन ठेवली असेल तर त्याबद्दलचा नियमही आता बदललेला आहे. त्यामुळे आता तुमचं ओटीटी सबस्क्रिप्शन, लाईट किंवा पाण्याचं बिल याच्यासाठी जर ऑटो पे मॅन्डेट केलं असेल तर ते पीक अवर्समध्ये नाही होणार, नॉन पीक अवर्समध्येच होईल. म्हणजे असा काळ ज्यावेळी युपीआय ट्रान्झॅक्शन सर्वात जास्त असतात त्या वेळात हे होणार नाहीये. साधारण सकाळी दहा ते दुपारी एक आणि संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ या दरम्यान हा पीक अवर मानला जातो. त्यामुळे तुमचे ऑटोपेचे ट्रान्झॅक्शन या पीक अवर्सच्या व्यतिरिक्त इतर काळात होतील. आणखी काय, तर युपीआय व्यवहार करताना चुकीच्या व्यक्तीला पैसे पाठवले जाऊ नये यासाठी आता समोरच्या व्यक्तीचा जर युपीआय I D तुम्ही तुमच्या ॲपमध्ये टाकला तर तिथे रिसिपियंटचं रजिस्टर्ड नाव.